आपल्या डाळिंबावर जी खोडाळी लागती ती खोडाळी अशा पद्धतीने लागते. ह्या खोडाळीला तुम्ही ध्यान नाही दिल्यामुळे किंवा मी ध्यान नाही दिल्यामुळे आज मी चेक केलं, ती खोडाळी ह्या पद्धतीची खोडाळी आहे. ही खोडाळी मी तुम्हाला काढून दावतो, तुम्ही ही खोडाळीला लक्ष द्या आणि बघा, अशी खोडाळी आहे बघा. हे बघा, तुमच्या समोर काढतोय, तुम्ही खोडाळी कशी आहे आणि कशी काढतोय हे बघा, हे बघून घ्या. लक्ष दिलं तर खोडाळी निघणार, नाहीतर माहिती पडत नाही. हे बघा, ही खोडाळी अशा पद्धतीची खोडाळी आहे बघा. ही तुम्हाला वर काढून मी लक्ष द्या. हे बघा, ही अशी हो बघा निघाली. हो बघा, ही खोडाळी कशी आहे बघा. हो का, किती मोठी आहे. हो का, हे बघा, बघा हे. हो का, ह्याला खोडाळी म्हणतात. हो का, बघा हे, ही बघा खोडाळी. हो का, ह्यातून काढली खोडातून. बघितली, जिथं तुम्हाला भोल दिसतो तिथून झाड फांदी कापून ते फांदीला टाकून द्यायची नाही, फांदी चेक करायची आणि त्यातनं खोडाळी कशा पद्धतीने निघते ती तुम्हाला दाखवतोय मी.